नमस्कार मंडळी, jayshreeram. मी अजिंक्य आपले मनपूर्वक स्वागत करतो आपल्या एका नवीन मालिकेमध्ये, जिचं नाव आहे पुराणोक्त ज्ञान. या मालिकेत आपण जाणून घेणार आहोत आपल्या hindu sanatan संस्कृतीमधील अठरा महापुराणांबद्दल. ती म्हणजे ब्रह्मपुराण, पद्मपुराण, विष्णुपुराण, शिवपुराण, भागवत पुराण, नारद पुराण, मार्कंडेय पुराण, अग्निपुराण, भविष्य पुराण, ब्रह्मवैवर्त पुराण, लिंग पुराण, वराह पुराण, स्कंद पुराण, वामन पुराण, कूर्म पुराण, मत्स्य पुराण, गरुड पुराण व ब्रह्मांड पुराण. या मालिकेत आपण प्रत्येक पुराणाची उत्पत्ती, महत्त्व आणि त्यातील शाश्वत तत्वज्ञान समजून घेणार आहोत. आपल्या Marathi भाषेत एक म्हण आहे, पुराणातील वांगी पुराणातच. पण मला ही म्हण अत्यंत चुकीची वाटते, कारण आपल्या पूर्वजांनी जे शाश्वत ज्ञान या पुराणांमधून दिलेलं आहे ते वाचणं, जाणून घेणं आणि पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणं ही आपलीच जबाबदारी आहे. सुरुवात नेहमी स्वतःपासूनच करावी लागते, तेव्हाच बदल घडतो. तर चला आमच्यासोबत जाणून घ्या पुराणातील शाश्वत ज्ञान या नवीन मालिकेत पुराणोक्त ज्ञान. लवकरच भेटू मालिकेच्या पहिल्या भागात. तोपर्यंत सर्वांना राम कृष्ण हरी.